नमस्कार व्रत म्हणजे काय व्रत म्हणजे केवळ उपवास नाही तर ती एक उपासना आहे अशी उपासना ज्यामध्ये मनशुद्धी होते विचारांचे पावित्र्य वाढते व वा आपल्या आत्म्याचा परमात्म्याशी थेट संबंध येतो याला व्रत म्हणतात यापैकीच एक म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारचे महालक्ष्मी व्रत हे केल्यावर धनधान्य संपत्ती तर मिळेलच पण सर्वात पहिले स्थिर मन समाधानी वृत्ती आणि त्यातून सुख मिळेल आपल्या घरादाराला ऊर्जा मिळेल संपूर्ण कुटुंबाचा उद्धार होईल एका स्त्रीला आणि दुसरी असे काय हवे असते याचसाठी तर ती व्रत करते या व्रतामागे पण एक कहाणी आहे ती मी तुम्हाला सांगते श्री महालक्ष्मी व्रताची कहाणी श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी तिने आपल्या घरात वास करावा पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात हे व्रत केल्याने मनात त्या सर्व इच्छा पूर्ण होतात श्री महालक्ष्मीची अनेक नावे अनेक रूपे आहेत पार्वती सिंधुकन्या महालक्ष्मी लक्ष्मी राजलक्ष्मी गृहलक्ष्मी सावित्री राधिका रासेश्वरी चंद्रा गिरिजा पद्मा मालिती सुशिला अशा विविध नावाने श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा या सर्वाभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्याने घ्यावी अशी कहाणी आहे द्वापार युगातली आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली तेथे एक राजा राज्य करीत होता त्याचे नाव भद्रश्रवा तो शूर होता दयाळ होता पजा, प्रजा प्रजादक्ष होता चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे याचे त्याला ज्ञान होते अशा या राज्याच्या राणीचे नाव होते सूरजचंद्रिका राणी सुंदर होती सुलक्षणी होती पतिनिष्ठ होती त्यांना एकूण आठ आपत्य होती सात पुत्र आणि त्यानंतर झालेली एक कन्या राजा राणीने कन्येचे नाव शामबाला ठेवले होते एकदा देवीच्या मनात आले आपण राजाच्या राजप्रसादी राहावे त्याने राजा अनेक सुखी होईल प्रजेलाही तो अनेक सुख देईल गरिबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले फाटकी वस्त्रे आली आधारासाठी हातात काटी घेतली आणि काटी टेक टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली तिला पाहताच एक दासी पुढे आली तिने म्हातारीला विचारले कोण गं बाई तू कुठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवंय तुला म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली माझे नाव कमलाबाई द्वारकेला राहते मी तुझ्या राणीला भेटायला आले कुठे आहे ते दासी म्हणाली राणीसाहेब महालात आहेत त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागवतील तुला त्या कशा भेटतील तुझा अवतार पाहून तुला तर त्या हाकलूनच देतील तू इथेच थोडा वेळ आडोशाला थांब म्हातारीला राग आला ती संतापून म्हणाली तुझी राणी गेल्या जन्मी एका वैशाची पत्नी होती तो वैश्य फार गरीब होता त्यावरून त्या, त्या दोघांची नेहमी भांडणे होत नवरा तिला मारहाण कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली तिची अवस्था पाहून मला तिची दया आली मी तिला ऐश्वर सुख संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने ते व्रत केले तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य संपले तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंद भरला लक्ष्मी व्रत केल्यामुळे मृत्यूनंतर ती दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे पण लक्ष्मी व्रताचा तिला विसर पडला आहे त्याचीच आठवण करून देण्यासाठी मी इथे आले आहे म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली म्हातारीला पाणी दिले नमस्कार केला आणि म्हणाली मला सांगाल ते व्रत मी करीन ते नेमाने उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही म्हातारीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली मग ती उठली व काठी टेकीत निघणार तेवढ्यात तरातरा महालातून राणी बाहेर आली फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणी म्हणाली कोण ग तू थेरडे इथे कशाला आली आहेस जा इथून तिने पुढे येऊन म्हातारीला घालवून दिले ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच आहे हे राणीला कळले नाही राणीचा तो पाहून महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्तानी जाण्याचे ठरविले राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला मी कळवळून म्हणाली आजी रागवू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमच्या पाया पडते राजकन्येचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्यामबालाला व्रताची माहिती सांगितली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता पुढे त्या दासीने लक्ष्मी व्रत केले तिची स्त स्थिती सुधारली दासी पण सोडून ती सुखाने संसार करू लागली राजकन्या श्यामबालानेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने हे व्रत केले शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले लवकरच श्यामबालाचा विवाह मालधार नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राजवैभव मिळाले लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानात चालू लागला पण इकडे मात्र भद्रशवा व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले त्यांचे राज्य गेले त्यांचे सगळे वैभव गेले ऐश्वर लयाला गेले चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदलली अन्न पाण्यालाही ती महाग झाली भद्रशवाला फार वाईट वाटे पण तो तरी काय करणार एक एक दिवस चिंतेने उगवत होता तसाच मावळत होता एक दिवस भद्रशवाला वाटले मुलीकडे जावे तिला पाहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे त्याप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला चालून चालून तो खूप दमला होता म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला राणीची दासी नदीवर येत होती तिने भद्रशवाला ओळखले दासी धावत महालात गेली राजाला बातमी सांगितली श्यामबालालाही ते समजले श्यामबाला आणि मालधराने रथ पाटून भद्रशवाला मोठ्या मान सन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्याचा आदर सत्कार केला काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रशवा राजवाड्यात राहिला आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोळू लागले जावयाला त्याने तसे सांगितले जावियाने संमती दिली भद्रशिवा परत जायला निघाला तेव्हा श्याम एक हंडा भरून धन पित्याला दिले तो हंडा घेऊन भद्रशिवा घरी आला मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सुरजचंद्रिकेचा आनंद गगनात मावेना घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले आत पाहिले तर काय हंड्यात धन नव्हतेच होते फक्त कोळसे महालक्ष्मीच्या अवकृपेने हंडातल्या धनाचे कोळसे झाले होते चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला भद्रशवा हा चमत्कार पाहून चकित झाला होता दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते सुरज चंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता एक दिवस सुरज चंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता सुरज चंद्रिका लेखीच्या घरी पोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होती श्यामबालेने आईकडूनही महालक्ष्मी व्रत करून घेतले चार दिवस मुलीकडे राहून सुरज चंद्रिका परत आपल्या गावात आली लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्याचे पूर्वीचे वैभव परत मिळाले राज्यप्राप्ती झाली पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली पण बाप भेटायला गेला असताना त्यांना त्याला श्यामबालेने कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता पण आपल्याला मात्र काहीच दिले नाही हा राग राणीच्या मनात होता त्यामुळे श्यामबालेचे भावे तसे स्वागत केले नाही राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता पण श्यामबालेला आईचा राग आला नाही ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा मात्र परत घेतला त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली स्वगृही आल्यावर मालधराने श्यामबालेला विचारले माहेरून काय आणलंस श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले मालधराने झाकण काढून आत पाहिले तर हंड्यात मिठाचे खडे मालधराने चकित होत पत्नीला विचारले हे काय या मिठाचा काय उपयोग श्यामबाला म्हणाले थोडं थांबा म्हणजे कळेलच त्या दिवशी श्यामबालेने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही सगळेच पदार्थ अळणी मालधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले सगळे जेवण त्याला अळणी लागले मग श्याम बालेने पानात थोडे मीठ वाढले अन्न पदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव आले हा मिठाचा उपयोग श्याम बाला पतीला म्हणाली मालधरालाही तिचे म्हणणे पटले थोडक्यात जे कुणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उत्तू नये नये नित्य नेमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे देवीचे मनन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील तुमची कामना पूर्ण करील महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सुफळ संपूर्ण ओम श्री महालक्ष्मी नमा ओम शांती शांती ऐकलात ना माझ्या भगिनींनो अशी ही महालक्ष्मी व्रताची कथा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा धन्यवाद